हां, आता मागच्या लेक्चर आपण कोणती बघितली होती? परचेसची एंट्री बघितली होती ना. आता जशी परचेसची एंट्री केली सेम त्याच पद्धतीने कोणत्या एंट्री करून घ्यायच्या आहेत? सेलची एंट्री करून घ्यायची आहेत. त्याच पद्धतीने कोणती एंट्री करायची आहे? सेल. समजतंय? मग सेलची एंट्री करण्यास आपण कंपनी कोणती ओपन करणार तर तीच कंपनी ओपन करणार. बघा आपण या कंपनीमध्ये एंट्री केली होती ना पर प्रसाद प्रायव्हेट लिमिटेड, मग त्याच कंपनीमध्ये आपल्या सर्व एंट्री आता असल्या पाहिजे त्याच्या पुढे, बरोबर आहे. आता सेलची एंट्री करण्यासाठी कुठे येणार? अकाउंटिंग वाउचर. जशी सेम परचेसचे केलं होतं त्याच पद्धतीने येणार. बघा जरा परचेस बिल काय दिलं आहे, सॉरी सेल बिल काय दिलं आहे, डेट, बिल नंबर सेम आहे ना, पार्टी नेम. मगाशी आपण कोणता बनवला होता पार्टीचा ग्रुप? Sundry creditor. मग इथे कोणता ग्रुप घेणार? सन्ड्री डेटर्स, बरोबर. हा एक फरक असणार. Name of item. आता सेल करतो ना, मग कोणत्या गोडाऊनमधून सेल करतोय आपण, नंतर क्वांटिटी दिली, किती क्वांटिटी विकतोय, एका पीसची प्राईस काय विकतानाची, बरोबर आहे. टोटल अमाऊंट दाखवले आणि त्याच्यावरती किती दाखवतोय? Output VAT. आता एवढा व्हॅट आपण कस्टमरकडून कलेक्ट करायचा आहे. आणि इथे काय दिलं आहे? Assume one month credit. Hello. आणि सेलसाठी शॉर्टकट कीज काय? F eight. सेलसाठी कोणते shortcut keys? F eight button press करायचं आहे. कळलं एवढं? आता कुठे येणार? टॅलीमध्ये जायचं आहे. आणखीन हे बिल ओपन करून ठेवा प्रथम, सेल बिलचं ओपन करायचं आहे आणि नंतर तशाच पद्धतीने एंट्री करत जायचं आहे. आता कुठे येणार? अकाउंटिंग वाउचरसाठी एफ अकाउंटिंग वाउचरमध्ये आलो इथे. आता आपण परचेसमध्ये आहे ना, सेम कुठे येणार आपण? सेलमध्ये जायचं आहे. एफ एट आलो ते सेल म्हणून. आता मगासारखं आपल्याला इथून अकाउंट इनवॉइस ॲज वाउचर बघणे जरुरी नाही, सध्या ऑनच आहे ना ते. नसेल तर आपण चेक करू शकतो, जे परचेसमध्ये पाहिजे तेच इथे पण पाहिजे. आणखीन एफ ट्वेल्व बटन दाबून बघा जरा, हे दोन ऑप्शन ऑन आहेत ना, use common ledger for item allocation, आणखीन use default for bill allocation, ते नो असणार, बरोबर. एकदा ऑन केलं ते ॲक्टिवेट जाणार ते. आता सेम डेट चेंज करायचे प्रथम. डेट काय दिले? वन फोरच घेणार आपण इथे पण डेट. मग इथे काय घ्यायचं आहे? वन फोर आणि नंतर एंटर करायचं आहे. आता रेफरन्स नंबर म्हणजे बिल नंबर किंवा इनवॉइस नंबर. काय दिला बिल नंबर प्रथम? P S one. काय दिला bill number? P S one. Hello. आता इथे काय झालं? पार्टीचं नाव, बरोबर ना. पार्टीचं नाव कोणतं आहे बघा जरा, बेरॉन इन्फोटेक आहे का याच्यामध्ये? असेल तर सिलेक्ट करायचं, नसेल तर कोणतं बटन आहे? अल्ट बटन दाबून सी बटन प्रेस करायचं आहे, अल्ट सी. हॅलो, काय नाव लिहायचं आहे? Beron infotech. Hello, अंडर त्याचा ग्रुप कोणता घेणार आता? सन्ड्री डेटर. परचेसमध्ये क्रेडिटर घेतला होता, मग सेलमध्ये कोणता ग्रुप घेणार? Sundry debtor. Maintain balance bill by bill yes ठेवायचं आपल्याला इथून. आणि नंतर एंटर करून काय करायचं? सेव्ह करायचं आहे. समजतं? सर्व लेजर अशा पद्धतीने बनवायचे. आता इथून आले की एंटर करा जरा, इथून दाखवतोय, इव्हन लेजर एंटर करायचे. आता सेल करतोय, मग कोणता घेणार आपण? Sales account. Sale करताना कोणता ग्रुप घेणार इथून? Sales account. Hello, नंतर काय होतं? नेम ऑफ आयटम ना, कोणता नेम ऑफ आयटम आहे? फोर एटी सिक्स, त्या प्रॉडक्टचं नाव घ्यायचं आहे. नंतर काय विचारतो? गोडाऊन. कोणतं गोडाऊन दिलं आहे? अंधेरी. क्वांटिटी किती क्वांटिटी आहे? तीन क्वांटिटी विकतोय ना. आता रेट येतोय का? सेलमध्ये आपल्याला रेट लिहावं लागणार. सपोज किती रेट लिहितोय? Nine thousand. Hello, पर नंबर दाखवतो इथून, टोटल अमाऊंट दाखवतो ना, किती अमाऊंट दाखवतोय? ट्वेंटी सेवन आलं इथून, कळलं? नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन आले. आणखीन एंटर करायचं आहे. आलो इथपर्यंत. आता इथे आल्यावर किती वेळा एंटर करायचे आपल्याला? दोन वेळा एंटर करायचे, फर्स्ट आणखीन सेकंड, बरोबर? हे अमाऊंट जाईपर्यंत एंटर करायची. आता इथे कोणता व्हॅट घ्यायचा? आउटपुट व्हॅट ना, मग ओ प्रेस करायचं आहे. बघा दाखवतोय आउटपुट व्हॅट. आपण हे लेजर बनवलेले आहेत ना, त्यामुळे तो आउटपुट व्हॅट ऑन असणार तिथे. आता एंटर करायचं आहे, दाखवतो इथून अमाऊंट. अमाऊंट बरोबर आहे का बघा जरा, बरोबर असेल तरच पुढची एंट्री करायची आहे. एंटर करायचं आहे. हे शो स्टॅट्युटरी डिटेल काय ठेवायचं? नो ठेवायचं आहे. अमाऊंट यांची टोटल होऊन आले बघा सत्तावीस हजार आणखी तीन हजार आले ते तीस हजार. इथे काय घ्यायचं? न्यू रेफरन्स. परचेस आणि सेल करत असणार त्यावेळी आपण कोणता रेफरन्स घेणार? New reference. इथे बिल नंबर लिहायचं आहे. काय बिल नंबर दिला आहे? P S one. फक्त वन होतं ना, तर आपण चेंज करून काय लिहायचं? P S one. आता डेट घ्यायची आहे. किती दिली डेट? वन मंथ क्रेडिट आहे, मग किती घेणार आपण? फक्त थर्टी लिहायचं आहे, ते डेज ऑटोमॅटिक येणार आहे इथे. हॅलो, अमाऊंट दाखवते, एंटर करायचं आहे. नॅरेशन काय लिहिणार? Being goods sold, being goods sold on credit. Hello, नंतर काय करायचं? ॲक्सेप्ट करायचं. जमते कसं एंटर करायला? समजतं? असं बघून सर्व एंट्री करत जायचं एक एक. सेकंड एंट्रीचं काय दिलं आहे? रेफरन्स नंबर काय दिलं आहे? P S to. काय घेणार आपण bill number? P S two. आता पार्टी नेम कोण आहे पार्टी? A S trading. बघा जरा आहे का ए एस ट्रेडिंगचं लेजर? नसेल तर अल्ट सी करायचं आहे. आणि काय नाव लिहिणार? A S trading. त्याचा ग्रुप घ्यायचा सन्ड्री डेटर. इथून एंटर करायचं आहे, है ना. सेल करतोय मग कोणता घेणार? सेल्स अकाउंट. समजतं ना? सेल्स करतोय मग काय घेणार आहे? Sales account. Name item काय घेणार आता? Pentium one.
गोडाऊन कोणतं दिलं आहे? अंधेरी. क्वांटिटी किती आहे? थ्री. रेट किती दिला आहे? पंधरा हजार. हॅलो, इथून डबल एंटर करून काय घ्यायचं? आउटपुट व्हॅट दाखवतो. इथून इथून घ्यायचं न्यू रेफरन्स. ते पुन्हा बिल नंबर लिहायचं. काय बिल नंबर लिहायचं आहे? P S to. आणखी इथे किती घ्यायचं? Thirty days. Hello, तर तेच नॅरेशन पुन्हा पाहिजे असेल तर काय करायचं? कंट्रोल आर, म्हणजे रिपीट नॅरेशन येणार. आता तिसरा बिल नंबर कोणता घेणार आहे? P S three. कोणती पार्टी? राम ऑनलाईन आहे का? नसेल तर अल्ट सी करायचं. जर राम ऑनलाईन ग्रुप घ्यायचा सन्ड्री डेटर. इथून पुन्हा एंटर करून सेव्ह करायचं आहे. आलो ॲक्सेप्ट. आता इथून काय करायचं? सेल लेजरला काय करणार आपण? Sales account. तर नेम ऑफ आयटम काय दिलं आहे? Pentium to. Godown कोणतं दिलं आहे? अंधेरी. ए प्रेस करायचं आहे. क्वांटिटी किती आहे? फाईव्ह आहे ना. रेट किती दिला आहे पुन्हा दाखवतो. रेट किती दिला आहे? पंधरा हजार आहे ना. मग तो लिहायचा पंधरा हजार इथे. आलं seventy five thousand. Double enter करून काय घ्यायचं? आउटपुट व्हॅट. अरे इथे आउटपुट व्हॅट अमाऊंट बघायची व्हॅटची बरोबर आहे का. एंटर करायचं इथून. इथून घ्यायचं न्यू रेफरन्स. बिल नंबर काय घ्यायचा? P S three. आणखी इथून काय घ्यायचं? Thirty days. Hello, narration repeat करण्यासाठी काय करणार? Control R. जमतील असे एंट्री करायला. आता कोणतं बनवणार? P S four. Party name कोण आहे पुन्हा? राम ऑनलाईन आहे. तेच लेजर पुन्हा बनवायचं आहे का? एंटर करून सेव्ह करायचं आहे. सेल लेजरला काय घेणार? Sales account. Name of item काय दिलं आहे? फिफ्टीन इंच कलर मॉनिटर है ना. आता गोडाऊन कोणतं दिलं याचं? मालाड. क्वांटिटी किती आहे? फाईव्ह. रेट किती दिला आहे? Seven thousand five hundred. Double enter करून काय घ्यायचं? आउटपुट व्हॅट. जमतील असं एंटर करायला हा ना. इथून लिहायचं न्यू रेफरन्स. बिल नंबर काय घ्यायचा आहे? P S four. आणखी ते घ्यायचं थर्टी डेज. रिपीट नॅरेशनसाठी काय करणार? Control R. झाली चार नंबर एंट्री. आता काय घ्यायचं आहे? P S five. कोणती पार्टी? व्हिडिओकॉन. व्ही प्रेस करायचं आहे का? नसेल तर अल्ट सी करायचं आहे. आणि नाव का लिहिणार?
व्हिडिओकॉन, त्याचा ग्रुप घ्यायचा सन्ड्री डेटर. इथून एंटर करून कंट्रोल ए पण करू शकतो आपण इथे आल्यावर. हॅलो, नंतर काय दाखवतोय? सेल लेजरला काय घेणार इथून? सेल्स अकाउंट है ना. काय पार्टी दिलं आहे, सॉरी कोणते अमाऊंट दिले आहे इथून? Twenty one inch colour monitor. Godown कोणता घ्यायचा आहे? मलाड. क्वांटिटी किती आहे? सिक्स है ना. अमाऊंट किती दिलं आहे? एट थाउजंड है ना. आता डबल एंटर करून काय घ्यायचं आहे? इथे अमाऊंट गेल्यावर आउटपुट वॅट घ्यायचं आहे. हॅलो, सिक्स थाउजंड. इथून घ्यायचं न्यू रेफरन्स. इथे बिल नंबर काय द्यायचं आहे पुन्हा? पी एस फाईव्ह. आणि इथे काय घ्यायचं? Thirty days. अरे नॅरेशन रिपीट करण्यासाठी काय करणार? Control R. झाली पाच नंबर एंट्री. अशी सहा नंबरची एंट्री काय दिली आहे? P S six. Party कोण आहे? के टी कॉम्प्युटर्स आहे का? नसेल तर अल्ट सी करायचं आहे. बनवलं इथून. तुझा ग्रुप घ्यायचा सन्ड्री डेटर्स. तिथे आलं डायरेक्टली कंट्रोल ए एकदाच प्रेस करायचा, कंट्रोल ए, तेवढंच एंट्री सेव्ह होणार. आता सेल लेजरला काय येणार? Sales account. Name of item काय दिलं आहे? Fifty inch monochrome monitor. Godown काय दिलं आहे? मलाड. क्वांटिटी किती दिलं आहे? थ्री. रेट किती दिलं आहे? Five thousand. Double enter करून काय घ्यायचं? Output VAT. Hello, इथून घ्यायचं न्यू रेफरन्स. बिल नंबर दिला पी एस सिक्स. काय गेलं इथे? Thirty days. आणि काय घ्यायचं? रिपीट नॅरेशनसाठी कंट्रोल आर. आता शेवटची एंट्री काय दिली? पी एस सेवन दिला बिल नंबर. पार्टी नेम कोण दिला आहे? एस I enterprises. बघा आहे का? नसेल तर अल्ट सी करायचं आहे. काय नाव लिहिणार? एस I enterprises. त्याचा ग्रुप घ्यायचा सन्ड्री डेटर. हॅलो, इथून एंटर करायचं सध्या. काय लिहिलं इथून? सेल्स अकाउंट. काय दिलं name of item? Twenty one inch monochrome monitor. Godown दिलं आहे मलाड. क्वांटिटी किती आहे? थ्री. रेट किती दिला आहे? Seven thousand five hundred. Double enter करून काय घ्यायचं? Output VAT. Hello, इथे घ्यायचं न्यू रेफरन्स. बिल नंबर काय दिला आहे? P S seven. Hello, आणि किती दिलं इथून? थर्टी डेज दिले. रिपीट नॅरेशनसाठी काय करणार? Control R. Hello, एवढं जमतील असे एंट्री करायला. आता आपले एंट्री करून झाले ना सर्व. आता एंट्री करून झाल्यानंतर बघायचे आधी की कोणती, जसे आपण परचेसमध्ये एंट्री बघितली तसेच बघायचे आहे. कुठे जाणार? एस्केप करून बाहेर आलो. कुठे जाणार? प्रथम डिस्प्लेमध्ये जायचं आहे.
स्टेटमेंट्स ऑफ अकाउंट्स आणि नंतर कुठे यायचं? स्टॅटिस्टिक्स. हॅलो, तसेच जसे आपण परचेसमध्ये गेलो तर आपण तसे आता कुठे यायचं? सेलमध्ये जायचं आहे. एंटर करायचं आहे. दाखवतो कोणत्या महिन्याची एंट्री बघायची असेल बघू शकतो आपण, किंवा चेंजेस किंवा डिलीट करण्यासाठी काय करायचं आहे? अल्ट बटन दाबून टी प्रेस करायचं आहे. एंटर केल्यावरती एंट्री डिलीट होणार. समजेल असं? जमतील एवढं एंटर करायला? करणार? करून ठेवा एवढं एंट्री.